एकदम सोप्या पद्धतीने चवदार सुकट चटणी कशी बनवायची हे आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ही सुकटीची चटणी बनवण्यासाठी गॅसवर तवा किंवा कढई ठेवून त्यामध्ये एक वाटी सुकट गॅसच्या हाय फ्लेमवर हलकीशी भाजून घ्यायची. आता ही भाजून घेतलेली सुकट दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर एका चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवायची. त्यानंतर तव्यामध्ये 4 चमचे तेल ॲड करून त्यामध्ये 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे ॲड करायचे. कांदा तेलामध्ये लवकर परतून होण्यासाठी थोडंसं मीठ ॲड करून कांदा परतून घ्यायचा. तेलामध्ये कांदा परतून झाल्यानंतर वाटलेली मिरची आणि लसूण ॲड करायचा. तुम्ही यामध्ये मिरची पावडर देखील ॲड करू शकता. त्यानंतर एक बारीक चिरलेला टमाटर ॲड करायचा. थोडीशी हळद ॲड करून चांगलं तेल सुटेपर्यंत सगळं परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर आता यामध्ये धुवून घेतलेली सुकट ॲड करायची. सुकट चांगली एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायची. त्यानंतर सुकटवर झाकण ठेवून 5 मिनिटं सुकट वाफेवर ठेवायची. 5 मिनिटानंतर झाकण काढून यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची. कोथिंबीर चांगली मिक्स करायची. गॅसच्या एकदम स्लो फ्लेमवर 5 मिनिटं सुकट ठेवल्यानंतर एकदम परफेक्ट सुकट चटणी तयार झालेली आहे. Recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका.